तुमचं मतदान कुणाला?
माझं मतदान बहुजन समाज पार्टीचे उमेदवार अश्विनीबाई वाघमारे यांनामध्ये. बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून खामगाव विधानसभा क्षेत्रामध्ये खूप मोठं काम त्यांचे मिस्टर जे आहेत विजय वाघमारे आणि ह्या मॅडम जे आहेत ह्यासुद्धा कार्यरत आहेत पार्टीमध्ये. त्यांनी जनतेचं जे काही काम आहे, समस्या जे असतील ते केलेले आहेत, म्हणजे सोडवलेले आहेत. घरकुलाची समस्या असेल लोकांची, राशन कार्डची समस्या असेल, पाण्याची समस्या असेल, पाणी पुरवठ्याची, साफसफाई असेल, त्यानंतर हॉस्पिटलचे जे काही कामं वगैरे असतील, खूप सारे कामं जनतेच्या हिताचे त्यांनी केलेले आहेत. आणि म्हणून अशा प्रकारचा जो सक्रिय उमेदवार असतो त्याला आपण वोट केलं पाहिजे. आता इथं खामगावचं सांगायचं झाल्यास असं आहे की सानंदा झाले की फुंडकर, फुंडकर झाले की सानंदा, सानंदा झाले की फुंडकर, फुंडकर झाले की सानंदा. अरे घरामधली भाजी जर इटली तर ते बाई फेकून देते राजा. या आमदार लोकांचा आता ईट आलेला आहे जनतेला, कारण यांनी विकास केला, विकास केला, विकास केला असं त्यांनी म्हटलेलं आहे. परंतु प्रत्यक्षात जर तुम्ही जाऊन जर पाहिलं, माझ्यासोबत चला, तुम्ही आमच्यासोबत चला, तुम्ही चांदमारी एरिया घ्या, तुम्ही रावण टेकडी एरिया घ्या, तुम्ही जे काही आपले दालफैल असेल दालफैल एरिया घ्या, गोपाळनगर घ्या, असे खूप सारे एरिया जे आहेत, महबूबनगर घ्या, मस्तान चौक घ्या, ठीक आहे. या ठिकाणी इकडे जर आलो समजा आपण तर दालफैल घ्या, बाळापूर फैल घ्या, तुम्हाला विकास नावाची चीज तिथं दिसणार नाही. विकास कुठं झाला? उच्चभ्रू लोकांच्या वस्तीमध्ये विकास झालेला आहे. त्या ठिकाणी तुम्हाला क्रीडांगण दिसतील, त्या ठिकाणी तुम्हाला चांगल्या व्यायामशाळा दिसतील. परंतु या वस्त्या मी तुम्हाला ज्या सांगितल्या, तुम्ही त्या वस्त्यामध्ये जा आणि प्रत्यक्ष ते सांगतात की बा शाश्वत आणि सर्वांगीण विकास झाला. मी त्यांना चॅलेंज करतो, आव्हान करतो मी की आमच्यासोबत तुम्ही चला आणि तुमचा शाश्वत आणि सर्वांगीण विकास तुम्ही आम्हाला त्या वस्तीमध्ये दाखवा. निवड लोकांना चुत्या बनवतात ते लोक, चुत्या बनवून लोकांचं वोट बटरतात. जनता त्रस्त झाली या लोकांना. विदेशातून कापूस आयात केला या लोकांनी, मोठमोठ्या ज्या काही गठानी जे म्हणतो आपण आहे ना, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आणल्या. आता हरभरा देखील विदेशातून आणून राहिले. तुम्ही विचार करा की शेतकरी आत्महत्या करत आहे. का आत्महत्या करत आहे? कारण त्याच्या मालाला भाव नाही. आज तुम्ही जर कॉटन मार्केटमध्ये जर गेले, त्याचं सोयाबीन 3000च्या खाली उतरलं. आता सोयाबीनचे भाव जे आहेत 3000 रुपये क्विंटल, कापसाचे भाव 7000 रुपये क्विंटल. हे जे लोक आहेत या लोकांनीच सांगितलं, जे काही सरकारं झाली या लोकांची, सोयाबीनला 7000 रुपये क्विंटल भाव देऊ, कापसाला 10,000 रुपये क्विंटल भाव देऊ. आता विचारा ना त्यांना की तुम्ही सांगितलं होतं लोकांना ठणकावून की सोयाबीनला 7000 रुपये भाव, कापसाला 10,000 रुपये भाव. मग कापूस 10,000 रुपये प्रति क्विंटल जाऊन राहिला का? सोयाबीन 7000 रुपये प्रति क्विंटल जाऊन राहिलं का? मग अशा थापा का मारता तुम्ही? जनतेने ज्यांना प्रश्न केला ते जबाबदेह आहेत जनतेचे, त्यांनी जबाब द्यायला पाहिजे. शाळा बंद होऊन राहिल्या. गोरगरिबांचे लेकरं ज्या शाळेमध्ये जात होते, जिल्हा परिषदच्या नगर परिषदच्या शाळा, तुम्ही जाऊन पहा मागच्या साईडला, एवढी मोठी शाळा होती ते 4-5 वर्षाच्या अगोदर तुम्ही जर आले असते, नंदनवन होतं ते नगरपालिकेची शाळा, पण आज बंद आहे साहेब. ओसान पडली, वसान आहे ना. जनता जबाब नाही विचारली त्यांना. हां, भांडवलदार लोक, धनाढ्य लोक, भांडवलदार आणि धनाढ्य लोकांनीच फक्त या ठिकाणी आमदार व्हायचं का? गोरगरीब समाजामधला गोरगरीब जनतेची सेवा करणारा असा व्यक्ती नाही पाहिजे का जनतेला? माझा प्रश्न आहे जनतेला की बाबा धनाढ्य व्यक्ती तुम्ही बार बार याला निवडून देता, कुठला विकास साधून राहिले तुम्ही? समस्याचा डोंगर निर्माण झालेला आहे तुमच्यासमोर. म्हणून आमचा प्रामाणिक मत आहे की बहुजन समाज पार्टीच्या अश्विनीताई वाघमारे ह्याच खऱ्याखुऱ्या जनकल्याणकारी योजना राबवणाऱ्या असतील. मी तुम्हाला ज्या सांगितल्या समस्या सोडवण्यासाठी त्या अहोरात्र प्रयत्न करतील. त्यांचा वचननामा तुम्ही वाचून घ्या, त्या वचननाम्यामध्ये सर्व काही मुद्दे त्यांनी क्लिअर केलेले आहेत. आणि म्हणून माझं मत जे आहे ते बहुजन समाज पार्टीला त्या या उमेदवाराचं असेलच असेल, परंतु मी देखील जनतेला आवाहन करतो की त्यांनी या राजाराम सीताराम राजाराम सीताराम राजाराम सीताराम या भानगडीत न पडता हे राजाराम सीतारामचं भजन जे आहे बंद करावं, यांना घरी बसवावं आणि अश्विनीताई वाघमारेसारखे उमेदवार जनतेने निवडून द्यावे, एवढं मी तुम्हाला या सांगतो.
धन्यवाद. ताई, तुम्ही कुणाला मतदान करणार?
अश्विनीताई विजय वाघमारे यांना. हत्ती निशाणी आहे त्यांची. लक्ष्मी अजय गवई, राहणार वरखेड. अश्विनीताईंना मत देणार मी. हत्ती या निशान, हत्ती या बटनाला, हां, हत्ती या बटन, या एक नंबरच्या बटनाला मी प्रचंड बहुमताने विजय करेन.